कारण एक महत्त्वाचा टप्पा आपण पार पडलेला असल्यामुळे एक ओव्हरव्ह्यू या ठिकाणी मी आपणास आपल्यासमोर सादर करत आहे.
पहिल्या स्लाइड पोस्ट.
तर हे आपले डिस्ट्रिक्ट प्रोफाईल आहे. आपल्याकडे दोन हजार तीनशे चव्वेचाळीस मतदान केंद्र आहेत आणि अकरा सहाय्यकारी मतदान केंद्र आहेत. ज्या ठिकाणी दीड हजार पेक्षाही जास्तीचे मतदार आहेत त्या ठिकाणी आपण सहाय्यकारी मतदार केंद्र म्हणजे ऑक्झिलरी पोलिंग बूथ निर्माण करत असतो. तर त्या अनुषंगाने दोन हजार तीनशे चव्वेचाळीस अधिक अकरा सहाय्यकारी मतदान केंद्र अशी मिळून दोन हजार तीनशे पंचावन्न अशी मतदान केंद्र आहेत. नेक्स्ट एक हजार चारशे एकोणऐंशी मतदान केंद्रांच्या ठिकाणी इतक्या मतदान केंद्रांची आपण स्थापना केलेली आहे. आता गेल्या वेळेला आपल्याला एकवीस हजार एकवीस लक्ष तेरा हजार पाचशे तेरा अशी मतदारसंख्या होती. परंतु याच्यामध्ये कंटिन्युअस अपडेशन सुरू असल्यामुळे अंतिमतः मतदारांचा आकडा जो पंचवीस तारखेला फ्रीज झाला तो आहे एकवीस लक्ष बेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस. म्हणजे आता याच्यामध्ये निश्चितच वृद्धी झालेली आहे. जवळपास तीस हजार इतकी मतदार संख्या त्यांची नोंदणी झालेली आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला तेवीस जानेवारीला ही मतदार यादी तयार केली होती त्यावेळेला एकवीस लक्ष तेरा हजार पाचशे पंधरा हजार आठशे तेरा एकवीस लक्ष पंधरा हजार आठशे तेरा ही मतदारसंख्या असताना आता मात्र एकवीस लक्ष बेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस म्हणजे सत्तावीस हजाराचा याच्यामध्ये माफकपणे यामध्ये वाढ झालेली आहे. सध्या मेल इलेक्टर्स जे आहेत म्हणजे पुरुष मतदार यांची संख्या अकरा लक्ष चौतीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी इतकी झालेली आहे.